श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचेच फेवरेट व्हेज मंचुरियन याची रेसिपी आपण बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे व्हेज मंचुरियन आज आपण बनवणार आहोत. पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे सारखंच काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते, त्याच्यासाठी एकदम झटपट ड्राय मंचुरियन आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण सगळी पूर्ण तयारी करून घेऊयात, म्हणजे आपले मंचुरियन पटपट बनवून होतील. तर इथे एक कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे आणि कोबी किसून घेतलेला आहे. कोबी आणि गाजर आपण किसूनच वापरणार आहोत. किसून जर वापरलं तर मग पटकन मंचुरियनचे बॉल शिजतात आणि तोंडामध्ये त्याचे जे मोठे मोठे तुकडे आहेत ते देखील लागत नाही. तर मी अर्धा गाजर आणि थोडासा कोबी देखील किसून घेतलेला आहे आणि थोडीशी कांद्याची पात इथे कापून घेतलेली आहे. कांद्याची पात एकदम बारीक कापून घ्यायची, त्याचे मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाही. आणि एक मीडियम साईजची शिमला मिरची देखील बारीक कापून घेतलेली आहे. शिमला मिरची आपण थोडीशी साईडला ठेवणार आहोत, कारण की नंतर आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी देखील शिमला मिरची लागणार आहे. आता दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या. मिरच्या देखील एकदम फाईन बारीक करून घ्यायच्या. आता आपण अद्रक आणि लसूण देखील एकदम बारीक कट करून घेऊयात. सगळी पूर्ण तयारी करून घेतली की आपल्याला मंचुरियन बनवण्यासाठी अजिबात वेळ लागणार नाही. मंचुरियनमध्ये अद्रक आणि लसूण खूप महत्त्वाचं असतं, म्हणून आपण इथे लसूणच्या पाच सहा पाकळ्या एकदम बारीक कापून घेणार आहोत आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा बारीक कापून घ्यायचा आहे आणि थोडासा अद्रक आणि लसूण आपण ठेचूनसुद्धा घेणार आहोत. तर आज चला आपली इथे पूर्ण तयारी करून झालेली आहे. तर आता एका मोठ्या बाउलमध्ये जो कापलेला कांदा आहे तो कांदा, कोबी, गाजर, शिमला मिरची आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. कांदा, कोबी, शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. एक चमचा शिमला मिरची साईडला ठेवून घ्यायची आणि आता गाजर देखील टाकून घेतलेला आहे. एकदम बारीक किसल्यामुळे आपल्याला इथे बाइंडिंगला अजिबात वेळ लागणार नाही. मिरची टाकून घेतलेली आहे, कांद्याची पात टाकून घेतलेली आहे आणि आता अद्रक आणि लसूण एक चमचा ठेसून घेतलं होतं तो टाकलेला आहे. अर्धा चमचा लाल मिरची, पाव चमचा काळी मिरीची पूड, चवीनुसार मीठ, एक चमचा सोया सॉस टाकलेला आहे, एक वाटी टाकलेला आहे मैदा आणि एक एक वाटी टाकलेला आहे कॉर्नफ्लॉवर पावडर. तर चला आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि याचे आपण बॉल बनवणार आहोत. तर इथे बॉल पटपट बनवायचे, नाहीतर भाज्यांना खूप पाणी सुटण्याची शक्यता असते. एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही. जर इथे मिश्रण थोडंसं पातळ झालं तर त्याच्यामध्ये आणखीन दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर टाकली तरी चालेल. आता एका एका चमच्याचं असं माप घ्यायचं आणि असे बॉल बनवून घ्यायचे. सगळे सारखेच बॉल बनवायचे, खूप छोटे किंवा मोठे, तुम्हाला जसे हवे आहेत तसे बॉल बनवून घेऊ शकता. मी मीडियम साईजचे बॉल बनवून घेतलेले आहेत. बघा, हाताला तेल किंवा पाणी लावून बॉल बनवले तरी चालतील. आता इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर पावडरमध्ये पाणी मिक्स करून ठेवलेलं आहे.
आता तेल गरम झालं की आता आपण मीडियम फ्लेमवरती सगळे मंचुरियन तळून घेणार आहोत. तर माझं ट्रायपॉड तुटलेला आहे म्हणून मुलाने हातामध्ये मोबाईल धरून शूट केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडेसे हलत आहे, त्यासाठी सगळ्यांना सॉरी म्हणते. आणि आता आपण सगळे बॉल तेलामध्ये टाकणार आहोत आणि त्यांना गोल्डन कलर आला की लगेच आपण त्यांना काढून घेणार आहोत. स्लो फ्लेमवरती खूप या बॉलला आपल्याला फ्राय करायचं नाही, नाहीतर मग ते कडक होतील. आपल्याला ते नंतर ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला खूप कडक करून घ्यायचे नाही. फक्त दोन ते तीन मिनटं इथे स्लो फ्लेमवरती आपण या बॉलला तळून घेतलेला आहे आणि आज सगळे बॉल आपण काढून घेतलेले आहेत. एक एक वाटी कांदा, शिमला मिरची आणि गाजर, कोबी आपण घेतलेला आहे आणि बघा त्याच्यापासून भरपूर असे मंचुरियन तयार झालेले आहेत. तर चला आता आपण झटपट ग्रेव्ही देखील बनवून घेऊयात. तर ग्रेव्हीसाठी दोन चमचे तेलामध्ये अर्धा कांदा लाल करून घेतलेला आहे आणि एक ते दीड चमचा अद्रक लसूण कापून टाकलेला आहे, एक हिरवी मिरची कापलेली टाकलेली आहे आणि एक ते दीड चमचा शिमला मिरची बारीक कापून टाकलेली आहे. आता सगळं आपण चांगलं लाल करून घेणार आहोत. पाव चमचा टाकलेले आहे काळी मिरी पूड, एक चमचा आहे सोया सॉस, एक चमचा आहे रेड चिली सॉस आणि दोन चमचे इथे टोमॅटो केचप टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि लगेच याच्यामध्ये आता आपण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. पाणी घातलं की लगेच मिक्स करायचं आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. सोया सॉसमध्ये मीठ असतं म्हणून इथे मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं. आता याला उकळी आली की आपण जे एक चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर घेतली होती त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून मिक्स केलं आणि ते मिश्रण या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलं. बघा लगेच ही ग्रेव्ही देखील एकदम घट्ट झालेली आहे. गॅसची फ्लेम आता मी स्लो करून घेतलेली आहे. तर आता लगेच आपण याच्यामध्ये आपले मंचुरियनचे बॉल टाकणार आहोत आणि फक्त एक मिनटं इथे मीडियम फ्लेमवरती मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी ड्राय मंचुरियन बनवलेले आहेत. तुम्हाला याच्यामधील कांदा, शिमला मिरची किती शिजवायचं आहे ते तुमच्यावरती डिपेंड आहे. मी इथे फक्त एक मिनटं शिमला मिरची आणि कांदाला हाय फ्लेमवरती शिजवून घेतलेलं होतं. तर बघा एक मिनटानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली आणि आपले इथे ड्राय व्हेज मंचुरियन तयार आहेत. फक्त पाच मिनटं आपल्याला हे मंचुरियन बनवण्यासाठी लागलेले आहेत. फक्त सुरुवातीला सगळी तयारी करून ठेवायची म्हणजे आपली रेसिपी झटपट होते. वरतून थोडीशी कांद्याची पात बारीक कापून टाकलेली आहे आणि बघा किती सुंदर आपले इथे व्हेज मंचुरियन तयार आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथे आज ट्रायपॉड नसल्यामुळे व्हिडिओ भरपूर हललेला आहे, त्याबद्दल पुन्हा सगळ्यांना सॉरी. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.